हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आम्ही चाललो आहे एका देवाला. तर काही फॅमिली बरोबर घ्यायची आहे. तर बघू शकता आमची फॅमिली आणि आता घेऊन आम्ही कोणत्या देवाला जाणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला कळेल. आणि अगदी जवळ जायचं आहे, घरापासून अगदी अर्धा तासाच्या अंतरावर तो देव आहे. तर बघू शकता आम्ही कुठं चाललो आहे ते. तर बघू शकता आमची फॅमिली आणि फॅमिलीसोबत जाताना खरंच खूप मजा येते. तर आता आम्ही निघालो आहे. तर ही सगळी आमची फॅमिली. तर आता आम्ही आलो आहे पीराच्या देवाला. तर हिंदू लोकही त्याला मानतात. तर बघू शकता असं मुस्लिमांचं हे पीर आहे आणि इथे काय महिलांना आत प्रवेश नाही आहे. तर इथे दर्शन घेत आहे आणि खूप जवळ आहे आणि दरवर्षी येतात का कुणास ठाऊक माहीत नाही, पण पूर्वजांपासून हे चालत आलेलं आहे. तर त्यासाठी गोड भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तर बघू शकता गोड भातसुद्धा आणलेला होता आणि तो आमचा आणि आमचे जे पाहुणे आलेले त्यांचा तो देवाला ते दरवर्षी येतात, पण आम्हीसुद्धा त्यांच्यासोबत गेलो होतो. तर इथून बाहेरूनच त्याचं दर्शन घेतलं. तर आता निघालो आहे घरी. तर सकाळच्या 9 वाजेपर्यंत आम्ही घरी आलो. इथे माझ्या जावाच्या पापड्या चालू होत्या. तर त्या पापड्या रव्याच्या होत्या आणि मी पण कधी केलेल्या नव्हत्या, पण आज तिने कुठं तिला सांगितलं तर ती करू राहिली, पण खूप छान होतात असं ती म्हणाली. बघू आता कशा होत्या त्या. तर अशा प्रकारे भरपूर प्रमाणात पापड्या केल्या, भरपूर केल्या. 1 किलोमध्ये इतक्या झाल्या का बस. तर आता चालू झाले आहे IPL आणि IPL चालू झालं आणि आमच्या घरात गर्दी नाही असं तर होऊच शकत नाही. तरी पण मुलांच्या परीक्षा चालू आहे, तर चालू आहे ते IPL पाहण्याचं काम. बघू शकता कोणी झोपून तर कोणी लोळून. 11 वाजेपर्यंत 11:30 वाजेपर्यंत मॅच संपत नाही तोपर्यंत घर अगदी आरडाओरड्याने भरलेलं असतं. तर कुणाकुणाच्या इथं IPL पाहतात, नक्कीच सगळ्यांच्या इथंच पाहतच असतील, असं होऊच शकत नाही.
तर संध्याकाळी थकल्यामुळं तर हॉटेलमधून पार्सल भाजी आणली आहे. तर काय भाजी आणली आहे आपण नक्की बघू शकता. खरंच खूप थकलो होतो आणि प्रवास पण झाला, पापड्या वगैरे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, शेतकरी म्हटल्यावर गायांचे वगैरे कामं तर असतातच. त्याच्यामुळं थकल्यामुळं म्हटलं आता पार्सल आणलेला. तर इथे आणले आहे पनीरची भाजी आणि सोयाबीन चिली. तर पोळ्या मी घरीच केल्या आणि अशा प्रकारची पनीर आणि सोयाबीन चिली. चला तर आता जेवणाची वेळ पण झालेली आहे. पोरं तर मॅच पाहत आहे. तर चला जेवण करून मॅच पाहू. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. चला तर व्हिडिओची एंडिंग येथेच करू.